बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव येथे सामाजिक कार्यकर्ते गि-हे यांनी गेल्या 6 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले. राज्यभरातील पुनर्जमिनीची मोजणी करावी, गावठाण रस्ते, अनेक यांच्या मागण्या आहेत. आपल्यासोबत हे उपोषण करते आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने हे तुमची मागणी, गेल्या किती दिवसापासून तुमचं हे आंदोलन सुरू आहे आणि गेल्या 6 दिवसापासून तुम्ही हे आंदोलनासाठी बसलात, काय सांगाल?
मी गेले 6 दिवस आंदोलनाला बसलेलो आहे. आपल्या तहसीलदार मॅडम आलत्या, पुन्हा त्याच्यानंतर पाटोद्याच्या मॅडम पण आलत्या, पण त्यांनी सांगितलं हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्राचा प्रश्न असल्यामुळे हा आमच्या हातात नाही आहे. मग त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं, ज्याच्या हातात असेल ना त्या माणसाला माझ्याकडे चर्चा करायला पाठवा, त्यांच्या सांगते मी चर्चा करतो, असं बोलणं झालेलं आहे.
आणि अख्ख्या महाराष्ट्राचा प्रश्न तुम्हाला असा का मांडावा वाटला? याच्यामुळे तुम्हाला काय अडचणी आल्या किंवा गावकऱ्यांना या समस्यामुळे काय अडचणी आहेत?
मी ज्यावेळेस कोर्टात जातो, ज्यावेळेस बघतो ना शेतकऱ्यांचे वाद सगळे बांधाव आणि रस्त्यावरच आहेत. मग प्रत्येक शेतकरी जर एवढे दिवस नुसतं कोर्टात 35-35 30-30 वर्ष निकालच लागत नाही त्या गोष्टीचा, मग शेतकऱ्याला काय ते कोर्टातच नेऊन बसवायचं कंपल्सरी, ते कुठेतरी मिटलं पाहिजे ना, त्याच्या ठोस भूमिका अशी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं माझ्या लक्षात आलं की आपण सर्वात पहिलं म्हणजे शासनाकडून सर्व्हिस नंबर रस्ते, शिवरस्ते हे सगळे टाकून घेतले आणि जमिनीची तुकडा पद्धत जी आहे ती मोजून घेतली तर शेतकऱ्यांचा वाद मिटन. आणि गावठाणाच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे. गावठाणात बी ते जे दंडमशाहीवाले लोक आहेत यांनी कब्जा केला आहे गावठाणात, त्याच्यामुळे शाळेत आहे ना मुलांना खेळायला ग्राउंडच राहिले नाहीत कुठले, सगळे ग्राउंड पॅक झालेले, त्याच्यामुळे 13-13 वर्षाच्या मुलांना अटॅक यायला लागली हो आता, अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राची.
गेल्या 6 दिवसापासून कोण कोण अधिकारी आले आतापर्यंत?
भूमी अभिलेखचे आणि तहसीलदार मॅडम एवढेच आलेले आहेत, बाकी कोणी आलेलं नाही माझ्याकडे.
कधी मिटणार आंदोलन, किती दिवसापासून?
आता त्यांना जर जीवच घ्यायचा असेल शेतकऱ्याचा तर त्याच्यामुळे ते आंदोलन चालूच ठेवतील ना, जीवच मागत असतील तर चालेल, माझा जीव गेला हरकत नाही. कांतीलाल गि-हे हे लाखो तयार होतील महाराष्ट्रामध्ये, एक कांतीलाल गेला म्हणून हे आंदोलन थांबन असं होणार नाही, कारण लाखो तयार होणार आहेत ह्या गोष्टीवर.
आपल्यासोबत वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांना विचारू की काय यांची परिस्थिती कशी आहे, उपोषण गेल्या 6 दिवसापासून सुरू आहे, काय सांगा?
मी डॉक्टर विद्या ओंकारसिंग पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कडा. आज श्री कांतीलाल गि-हे उपोषण करते. आज 6वा दिवस आहे, यांच्या आरोग्य तपासणीसाठी आलेली आहे. त्यांचे जरी आता व्हायटल सायन्स नॉर्मल वाटत असले तरी नक्कीच 2-3 दिवसात त्यांची प्रकृती अजून खालावेल, कारण 6 दिवसापासून त्यांनी अन्न घेतलेलं नाहीये, फक्त पाणी ते लिक्विड्स घेतायत, पाणी घेतायत फक्त. तर जर असंच चालू राहिलं तर नक्कीच त्यांच्या आरोग्यावर ह्याचे घातक परिणाम होतील, ह्याची कल्पना मी त्यांना दिलेली आहे. पण ते खरंच जिद्दीवर पेटलेले असं दिसत आहेत, ते काही मागे हटणार नाहीत असं वाटतंय. पण नक्कीच यांच्या प्रश्नावर योग्य ती कार्यवाही व्हावी आणि लवकर त्यांना या उपोषणातून सुटका मिळावी अशी मी आशा व्यक्त करते.
अशा पद्धतीने हे गेल्या 6 दिवसापासून उपोषण सुरू आहे. प्रशासनाने हे याची गंभीर दखल घ्यावी अशी गावकरी आणि उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. अभिशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
आज सहावा दिवस आहे. आमचे युवा नेते कांतीलाल गि-हे यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. 6 दिवसापासून प्रशासनाचं कसलीही दखल घेतलेली नाही. तर महसूल मंत्र्यांनी तात्काळ याची दखल घेऊन शेतरस्ते, जमिनीची बांधणची मोजणी करून देणे आणि रस्ते सर्व सार्वजनिक रस्त्याची गावठाणाची जमीन मोजणी करून देण्यात यावी अशी प्रशासनाला विनंती आहे. मध्ये मोजणी नाही झाल्यामुळं आणि शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ते नसल्यामुळे दररोज कोणाचे नाही तर कोणाचे वाद चालू आहेत आणि त्यामुळे दररोज माणसं प्रत्येक गावातले 10-10, 20-20 माणसं कोर्टामध्ये आहेत. हे सगळं थांबवण्यासाठी आणि लोकांचे बांधावरून वाद रोखण्यासाठी ही तात्काळ सरकारने ही मोजणी करून देणे एकदम गरजेचं आहे. आणि दुसरं एक, यांचं आता उपोषणाची दखल घेण्यात यावी. नाही दखल घेण्यात आली तर आम्ही सर्व गावकरी उपोषणाला बसणार आहे.
निमगाव चोभा येथे कांतीलाल मोहन गि-हे यांचं गेल्या 6 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. यांची प्रतिकृती आता सध्या सुद्धा नाजूक आहे. तरी याची शासनाने आणि महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी तात्काळ दखल घ्यावी. याची मागणी रास्त आहे, हे शेतकऱ्यांसाठी गरजेचे आहे. यामध्ये शेतीचे वारंवार होणारे वाद हे तुकडा सगळ्यांच्या शेतीमध्ये तुकडे तुकडे झाल्यामुळे, वाटण्या झाल्यामुळे प्रत्येक वेळी वाद निर्माण होत आहेत. याच्या कुठेतरी वाद मिटवण्यासाठी जमिनीची पुनर्मोजणी झाली पाहिजे आणि जाणारे शेतीचे सर्वे नंबर रस्ते, शिवरस्ते हे सध्या काळात बंद असल्यामुळे याच्यामुळे अनेक वाद निर्माण होत आहेत. तरी पालकमंत्री, महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी याची तात्काळ दखल घेऊन हा प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न करावेत. अन्यथा आम्ही गावच्या वतीने सर्वच प्रश्न लावून धरून आमरण उपोषणाला येत्या 2 दिवसात बसू.